नमस्कार, आपल्यासोबत आहेत मुंबई भाजपचे नवनिर्वाचित अध्यक्ष आमदार अमितजी साटम. सर, आपण नुकतंच मुंबई तरुण भारतच्या बाप्पाचं दर्शन घेतलंय. काय सांगाल तुमच्या आणि तुम्हाला सर्वप्रथम मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी तुमची नियुक्ती झाल्याबद्दल अभिनंदन तुमचं. काय आशीर्वाद मागितलेत बाप्पांकडे?
नाही, मुंबई तरुण भारतच्या गणेशोत्सवाला या ठिकाणी मी उपस्थित राहिलो, फार आनंद झाला, सर्वांची भेटही झाली आणि मुंबई शहराचा विकास चांगला व्हावा, उन्नती प्रगती व्हावी आणि आपली मुंबई सुरक्षित राहावी याकरता गणपती बाप्पाच्या चरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये एका सुखी, समृद्ध, समाधानी आणि सुरक्षित मुंबईसाठी प्रार्थना केलेली आहे.
मुंबईसारख्या महानगरात भाजपची संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी कोणती पावलं उचलणार?
येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहराला एका चांगल्या विकासाच्या, उन्नतीच्या आणि प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाण्याकरता आणि मुंबई शहराला सुरक्षित ठेवण्याकरता या मुंबई शहरामध्ये नरेंद्र मोदीजींच्या विजनमध्ये विश्वास ठेवणारा आणि आदरणीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा मुंबई शहराचा महायुतीचा महापौर निवडून आणण्याकरता प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावरती भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा मुंबईकरांचे आशीर्वाद मागण्यासाठी जाईल आणि मुंबईकरांचे आशीर्वाद घेऊन या मुंबईच्या उद्धाराकरता आम्ही सर्वजण येणाऱ्या काळामध्ये खूप परिश्रम करू.
आगामी काळात आपण मुंबईचं चित्र कसं पाहता, मुंबई भाजपचे अध्यक्ष या नात्याने?
नाही, येणाऱ्या काळामध्ये गेल्या 11 वर्षामध्ये मुंबई शहरामध्ये आदरणीय मोदीजी आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे चांगला अशा प्रकारचा विकास झाला, अटल सेतू असेल, मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल, CCTVचा सर्वेलन्सचा प्रोजेक्ट असेल किंवा नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट असेल, या सर्व प्रोजेक्ट्स जे झाले ते केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून झालेले आहेत. अशाच प्रकारचं काम हे मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून मुंबईकरांना देण्यासाठी मुंबईकरांचं हे स्वप्न आहे की अशा प्रकारचा विकास हा महानगरपालिकेच्या माध्यमातून मुंबई शहराचा व्हावा आणि तोच विकास महानगरपालिकेच्या माध्यमातून करायचा आणि मुंबईकरांना एक स्वच्छ प्रशासन द्यायचं, भ्रष्टाचार विरहित प्रशासन देण्याकरता आणि मुंबई शहराला सुरक्षित ठेवण्याकरता आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
धन्यवाद सर. आमच्यासोबत कॅमेरामॅन रिद्धेश कदमसह मी अवंती भोयर, Maha MTB Mumbai.